Sawantwadi Majgaon येथील डॉक्टर अनिकेत रवींद्र निब्रे यांनी माझगाव दत्त मंदिरानजीक चाळीस फूट उंचीची विठ्ठलाची दगडी मूर्ती साकारली आहे. बाजूलाच वाहणाऱ्या ओहोळातून दगड जमा करून त्यांनी ही मूर्ती साकारली आहे. सहा जुलै रोजी होणाऱ्या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी साकारलेली ही मूर्ती सर्वांचं लक्ष वेधून घेते. डॉक्टर अनिकेत निब्रे यांना ही मूर्ती साकारताना साई निब्रे, प्रशम वारंग, चिरायू वारंग, ऋतिका निब्रे, रवींद्र निब्रे यांचं देखील सहकार्य लाभलं.